खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून केडगाव एकता कॉलनी गणपती मंदिर सभामंडप कामाचं भूमिपूजन उद्योजक सचिन कोतकर यांच्या हस्ते झालं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते चलिंदर कोतकर, माजी नगरसेवक मनोज कोतकर, सुनील कोतकर, सुरेश शेळके, गणेश नन्नवरे, क्षीरसागर महाराज, अजित कोतकर, पोपट कराळे, अशोक कराळे, भरत ठुबे, मधुकर चिपाडे, उमेश कोतकर, संतोष गाडे, अजित शेळके, चंद्रकांत कचरे, प्रकाश लोंढे, सुधाकर गुळवणी, अतुल कोठारी, हर्षल काकडे, वैभव चिपाडे, अजय भापकर, विनायक पावसे आदींसह नागरिक उपस्थित होते.
आता खासदार साहेब असतील किंवा आमदार साहेब असतील, आम्ही कोतकर परिवार सगळ्यात स्पष्ट बोलतो. मग त्यांना पण माहिती आहे की जर यांना जर विकास कामात जसं जालू त्यांनी सांगितलं की नगरमध्ये वीस नगर शहरामध्ये वीस कोटी रुपयाचा मंजूर निधी निधी मंजूर झाला आहे, त्याच्यापैकी दोन कोटी रुपयाचा आपण केडगावमध्ये त्यांनी मंजूर केला आहे. त्यामुळे त्यांना माहिती आहे, जसे कोतकर स्पष्ट बोलतात तसे विकास कामं करून घ्यायला पण स्पष्ट आहे. व त्या त्याच्या परीनेच तुमच्याकडून पण आम्ही एक कळकळीची विनंती आहे की आम्ही पण तू जसं विकास कामातून स्पष्ट बोलतो तसं तुमच्याकडून पण आम्ही स्पष्ट सांगतो तुम्हाला की आपल्याला मतपेटीद्वारे आपलं यांना सुद्धा यांच्या प्रत्येकाचं काम करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला सांगतो की आता नुसतं दोन कोटी रुपयाचाच सांगतो की अजून आम्ही जवळजवळ पंधरा कोटी रुपयाच्या केडगावमध्ये विकास कामाची यादी खासदार साहेबांना दिली. आता निवडणुका जवळ आल्यात, आम्ही पण आत्ताच जवळ आलो नगरमध्ये वर्षभरापूर्वीच. दहा वर्षाच्या काळामध्ये तुम्ही पण परिस्थिती पाहिली. आता एक वर्षाच्या काळात काय आम्ही काही लगेच जादूची काडी काही फिरू शकत नाही. तरी मनोज दादा असतील किंवा गणेश नन्नवरे असतील, सूरज लताताई शेळके असतील व कांबळेजी असतील, यांनी बऱ्यापैकी जवळजवळ ह्या भागामध्ये जवळजवळ आठ ते साडेआठ कोटी रुपयाचा सतरा नंबर प्रभागामध्ये विकास कामाचं उद्घाटन केले. क्रीडावाल्यांना आणि सगळ्यांना माझ्या आया बहिणींना विनंती आहे की मुलांना क्लास थोडा कमी करायला लावा, पण इकडे थोडं एक तास खेळायला पाठवा, कारण ही गरज गरज आहे. जर आपण खेळायची गरज जर पाळली नाही तर इथून पुढे जे काय प्रकार जो चालू आहे हा खूप विचित्र आहे. तर माझी सर्वांना आता मुलं पण खुश व्हायला लागलेत की आता म्हणतील आईला घरी जाऊन की आम्हाला काही एक तास आता काही क्लासला पाठवायचं नाही. असा कुठला माझा म्हणायचा मुद्दा नाही. तर ह्या सगळ्यांनी त्याच्यात सहभाग घ्यावा व आपण जो काय आमच्यावरती विश्वास दाखवतायत, आमच्या परीने आम्हाला जितकं जितकं शक्य आहे तितकं तितकं आम्ही विकास कामं करण्याचा प्रयत्न करतोय. व तुम्ही आम आम्हाला बोलून एकता कॉलनीतले जे सर्व नागरिकांनी जो आम्हाला मान सन्मान केला व त्याच्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत.
संग्राम भैयांचा विषय त्या ठिकाणी आपण त्या दिवशी बोलणे झालं, भैया या ठिकाणी आले होते, त्यांना आपण मागणी केली, ते तुम्ही काय असेल ते सांगा, ते देण्याचं काम पण मी करतो. म्हणजे आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण राहिलेल्या कामाचा पाठपुरावा करून ते पण काम या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न करू.
त्याचबरोबर संदीप दादा असतील, दादांच्या काळात केडगावची पाणी योजना तो आपण सर्व जाणतच आहात. पाण्याचा प्रश्न असेल तर डायरेक्ट लाईन केडगावसाठी आपलं एक सेपरेट लाईन आणण्याचं काम संदीप दादांनी आपल्या त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर हा देवी रोड तुम्हाला माहिती होता पूर्वी कसा होता आणि आज कसा आहे. म्हणजे रोडचं जे काम असेल कॉन्क्रीटीकरणाचं सर्वात मोठं काम आपल्या देवी रोडचं या ठिकाणी दादांनी त्यांच्या काळात करून दिलेलं आहे. आजही दादा तुम्हाला असं वाटत असेल का बा दादा इथं नाही इथं, पण दादाचा कंटिन्यू फॉलोअप चालू असतो. कोणतंही काम असेल ते विचारत असतात, म्हणजे केवढं काय अडचण आहे काय नाही, म्हणजे त्यांचं लक्ष हे केडगाववर अजूनही त्याचप्रमाणे आहे. केडगाव हे कुटुंब समजणारे संदीप दादा आज आपले आजही तुमच्या सर्वांची माहिती हे आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडून घेत आहेत. आणि इथूनही पुढच्या काळात कोणतंही काम असेल तर ते कर संदीप दादांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न आम्हा सर्व केडगावकरांचा राहणारच आहे. त्याचबरोबर आबांच्या मार्गदर्शनाखाली आता इथून पुढच्या काळात जे काही राहिलेले काम असतील ते आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण आम्ही सर्वजण करू.
आणि समजून सांगितलं की असा असा प्रस्ताव आहे, मंदिर करायचं आहे आपल्याला, इथं या परिसराचा विकास करायचा आहे. तर कॉलनीतल्या लोकांनी एवढा भरभरून प्रतिसाद दिला की आम्ही जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये हा प्रस्ताव घेऊन गेलो आणि लोकांनी आम्हाला मदतीचा ओघ एवढ्या मोठ्या प्रमाणावर दिला की आम्ही पाच ते सहा महिन्यामध्ये हे मंदिर उभं करू शकलो. हे फार आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे मंदिर उभं केलेलं आहे ते पूर्णपणे कॉलनीच्या लोकांच्या स्वनिधीतून आम्ही उभं केलेलं आहे. आम्ही यासाठी कुठल्याही प्रकारचा निधी कुठला आणलेला नाहीये. तर प्रथम मी आमच्या कॉलनीतल्या सर्व नागरिकांचे आभार मानतो की त्यांनी ह्या सगळ्या कामासाठी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. आता दुसरी गोष्ट अशी की मंदिर उभं राहिलं, मंदिर उभं राहिल्यानंतर आम्ही प्रतिष्ठापनेचा सोहळा फार मोठ्या प्रमाणात साजरा केलेला आहे इथे, तोही आमच्या कॉलनीतल्या लोकांच्या सहकार्यानेच केलेला आहे.
आपण ह्या गणपती मंदिरासाठी खूप कष्ट घेतले. आताच कचरे साहेबांनी सांगितलं की आपलं हे मंदिर फक्त सुरुवातीला म्हणजे नागरिकांच्या पुढाकारातूनच झालेलं आहे. त्याच्याबद्दल सगळ्यांसाठी मी टाळ्या वाजवते. आणि माझं असं मत आहे की ना कुठली कॉलनी असो, कुठली गल्ली असो, जर नागरिक एक एक झाले आणि कुठलंही काम असो ते जर एक झाले ना तर ते काम एकदम चुटकीसरशी पूर्ण होतं. तसंच आपण या मंदिराच्या बाबतीत केलेलं आहे. आणि आता या मंचावर जे आपले मान्यवर आहेत ना, तर त्यांना मी हेच सांगणार आहे आता की जो हा सभा मंडप होतोय आमचा तो लवकरात लवकर व्हावा.
आणि सगळ्यात महत्वाचं मनोज दादा, तुमच्या हस्ते नारळ फोडला होता, बरोबर ना? आणि त्यावेळेस मनोज दादांनी सांगितलं होतं की लवकरात लवकर आपलं हे काम होणार आहे, तर मनोज दादांनी त्यांचा शब्द करून दाखवला तो. आणि तसंच संतोष गाडे म्हणजे सगळ्यात म्हणतात ना, सगळ्यात महत्वा बांधकामातली सगळ्यात महत्वाची वीट म्हणजे संतोष गाडे. आणि त्याच्यानंतर कचरे साहेब, त्यांनी पण खूप म्हणजे एवढी मेहनत घेतली ना, आणि कचरे साहेबांच्या बरोबर जे त्यांचे सहकारी होते त्यांनी पण अतिशय महत्व मेहनत घेतली आणि आपलं हे मंदिर आज तयार झालं.
असा कोतकर परिवार आणि त्यांच्या पाठीमागे असणारे सर्व नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, त्यात आमचे सुनील मामाही आले, ननवरे साहेब बी आले, आदी करून सर्व. मला दोनच गोष्टी सांगायच्या, त्या अशा की आता बऱ्याचशा परिसरामध्ये महिला बचत गट आहे, पण पुरुष बचत गट कुठंच नाही. खरंच आता हा बा पुरुष बचत गट कुठंच नाही. पुरुषांनी कधी वाचवायचं? तर पुरुषांनी आर्थिक बचत गट जरी नाही केला तर ऐका महाराजांचा शब्द आहे, पुरुषांनी आर्थिक आर्थिक बजेट बचत गट नाही केला तरी पुरुषांनी एक गट बनवा की भावी पिढीला सुशिक्षित बनवा, भावी पिढीला परमार्थिक बनवा, भावी भावी पिढीला सुसंस्कृत बनवा. महाराज अहो काय आज जगामध्ये खूप विचित्र परिस्थिती आहे महाराज. हो, अन्नामध्ये प्रदूषण आहे, हा प्रवासामध्ये कुठे गेलं सगळं प्रदूषण प्रदूषणच आहे. सगळे प्रदूषण सहन केले महाराज, माझी तळतळ आहे, सगळे प्रदूषण सहन केले, पण विचाराचं जे प्रदूषण आहे ना याला मी सहन करणार नाही. आणि त्याच्याकरता मला तुम्हा सर्वांची गरज आहे. केडगावचं नाव नगर जिल्ह्यात नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फेमस झालं पाहिजे की जा एकता कॉलनीत, घ्या गणपतीचं दर्शन, या समोर गुरुकुलमध्ये करा कोतकर कंपनीची आठवण, पहा तिथले नेते, पहा तिथले खासदार.
सूत्रसंचालन महेश मोहिते, प्रास्ताविक कचरे काका यांनी केलं. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.